नमस्कार, मी रेश्मा वाघमारे सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात ॲडव्होकेट बापूसाहेब भोंडे हायस्कूलची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
लोणावळ्यात प्रथमच गृहोपयोगी वस्तूंचे भव्य दालन आर्या मार्ट. संसार उपयोगी सर्व वस्तू एकाच ठिकाणी, दर्जेदार वस्तू त्याही सवलतीच्या दरात. अन्नधान्य, ड्रायफ्रूट, सौंदर्य प्रसाधने, हाऊसकीपिंग, स्टेशनरी, डिस्पोजेबल वस्तू, महिला, पुरुष व लहान मुलांचे अंडरगार्मेंट्स, क्लिनिंगचे सर्व सामान. अनेक वस्तूंवर 30% सवलत, तर काही वस्तू एकावर एक फ्री, म्हणजेच buy one get one free. आता आर्या मार्टमध्ये नवीन वस्त्र दालन सुरू, मार्केटपेक्षाही अगदी कमी दरात. या वस्त्र दालनामध्ये कपड्याच्या अनेक व्हरायटीज उपलब्ध. महिला व पुरुषांसाठी पार्टीवेअर, कुर्ती, टॉप्स, तसेच T shirts, shirts, jeans, cargo, track pant, shorts, kurta pyjama, cotton jeans, formal pants, half shirts अशा विविध व्हरायटी उपलब्ध फक्त आर्या मार्टमध्ये. आर्या मार्टमध्ये सर्व म्हणजे सर्वच काही मिळणार. दर्जेदार सेवा, पार्किंगची स्वतंत्र व्यवस्था. एकदा अवश्य भेट द्या. आर्या मार्ट, भैरवनाथ नगर, औंढे रोड, कुसगाव, लोणावळा. आर्या मार्ट.
लोणावळा येथील ॲडव्होकेट बापूसाहेब भोंडे हायस्कूल येथे फिरत्या विज्ञान प्रयोगशाळेचे आमदार सुनील शेळके यांच्या हस्ते अनावरण करण्यात आले.
लोणावळा विद्यानिकेतन एज्युकेशन ट्रस्टचे ॲडव्होकेट बापूसाहेब भोंडे हायस्कूल व ज्युनियर कॉलेज आणि कल्पना चावला स्पेस अकॅडमी लोणावळा येथे कल्पना चावला फिरत्या विज्ञान प्रयोगशाळेचे मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या हस्ते अनावरण करण्यात आले. यावेळी आमदार सुनील शेळके यांच्यासह संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट माधवराव भोंडे, माजी नगरसेवक देविदास कडू, डॉक्टर संजय पुजारी, मंजुश्री वाघ, दीपक हुलावळे, बाळासाहेब भानुसघरे, नारायण पाळेकर, किरण गायकवाड, भाजपाचे शहर अध्यक्ष अरुण लाड, विलास बडेकर, संस्थेच्या सचिव राधिका भोंडे, आरोही तळेगावकर, उमा मेहता, सुजाता जाधव, मनोज लवळकर, संस्थेचे सदस्य मिलिंद खळदकर, अरुण कुलकर्णी, आनंद नाईक, शाळेच्या माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका माधवी थत्ते, पूर्व प्राथमिक व प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका अंजुम शेख, माध्यमिक विभागाच्या उपमुख्याध्यापिका तृप्ती गवले, प्राथमिक विभागाच्या उपमुख्याध्यापिका स्मिता इंगळे, पर्यवेक्षिका स्मिता वेदपाठक आणि शशिकला तिकोणे यांच्यासह शिक्षक उपस्थित होते. घरोघरी व शाळांमधून विज्ञानाचा प्रसार व्हावा या उद्देशाने या कल्पना चावला फिरत्या प्रयोगशाळेची निर्मिती केली असल्याचे संजय पुजारी यांनी सांगितले. तर मावळातील 22,000 विद्यार्थ्यांना या प्रयोगशाळेचा लाभ होणार असून यासाठी सर्वतोपरी मदत करणार असल्याचे आमदार सुनील शेळके यांनी सांगितले. यावेळी आमदार सुनील शेळके यांनी प्रयोगशाळेच्या गाडीत बसून निरीक्षण केले. त्याचबरोबर शाळेत असलेल्या प्रयोगशाळेला भेट दिली. यावेळी शाळेतील शिक्षक व शिक्षिका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
सरांनी फिरती विज्ञान प्रयोगशाळा या व्हॅनचं ज्या वेळेला आपण अनावरण करत होतो त्या अगोदर त्या मागचा हेतू किंवा उद्देश काय आहे हे देखील त्यांच्या मनोगतातून व्यक्त केलं. खरं तर विज्ञान आणि आपली संस्कृती जर आपण पाहिलं तर खूप जुळते मिळते एक नातं आहे. आपली संस्कृती म्हणत असताना आपला पेहरावा जरी पाहिला तर आपल्या पेहरावामागं प्रत्येक गोष्टीला किंवा प्रत्येक विषयाला त्याचं वैज्ञानिक देखील एक लॉजिक आहे. म्हणजे आपण आपलं राहणीमान जरी म्हणालो तरी केसाच्या शेंडीपासून तर खाली पायाच्या गुडघ्यापर्यंत, पायाच्या तळव्यापर्यंत आपल्याला विज्ञान आणि आपलं राहण्याची जी काही संस्कृती आहे ती संस्कृती देखील आपल्याला पाहायला मिळते किंवा आपण ती आत्मसात करतो. परंतु एक धार्मिकता, एक संस्कार आणि एक संस्कृती याच्याबरोबर कुठंतरी एका बाजूला विज्ञान जोडलेलं असलं तरी त्यामध्ये आपण जर अलीकडच्या काळामध्ये पाहिलं तर अनेक ठिकाणी वेगवेगळ्या धर्मांना जोडलं जातं, वेगवेगळ्या कल्पनेला जोडलं जातं. त्यामध्ये आपण म्हणतो की काही ना काहीतरी अमावस्या आली, पौर्णिमा आली की वेगवेगळ्या घटना होतात, वेगवेगळ्या गोष्टी होत असतात. परंतु त्यामागचं लॉजिक देखील किंवा एक विज्ञान जे आहे ते विज्ञान उद्याच्या पिढीला कसं कळेल, कसं समजेल, हाच आपला या सगळ्या या कल्पनेतून किंवा ही जी काही आपण व्हॅन प्रत्येक स्कूलमध्ये फिरवून उद्याच्या घडणाऱ्या पिढीला ज्ञान देण्याचं काम करताय. मी मनापासून आपल्या या उपक्रमाला शुभेच्छा व्यक्त करतो. मगाशी मला सरांनी व्हॅन फिरत असताना दाखवून दिलं, आम्ही नासावरती जाणारा प्रयोग किंवा जे काही आपले शास्त्रज्ञ जात आहेत त्याबाबत कशा पद्धतीने आपण विद्यार्थ्यांना शिकवलं पाहिजे, पर्यावरणाची हानी होत असताना एक चांगल्या पद्धतीनं विद्यार्थ्यांना देखील त्यातून मार्गदर्शन मिळालं पाहिजे. ही कल्पना आपण ज्या पद्धतीनं साकारताय किंवा उद्याच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचं काम करताय. मी मागच्या काही दिवसापूर्वी देहूतल्या आमचे विकास कंद म्हणून सर आहेत त्यांच्या देखील स्कूलमध्ये गेलो होतो. त्यांनी स्कूलमध्ये एक चांगली प्रयोगशाळा उभी केली आहे आणि जवळपास मला वाटतं 2000 स्क्वेअर फीटचं संपूर्ण तो एरिया असेल. तिथे पूर्वीपासून किंवा आतापर्यंतची संपूर्ण शास्त्रज्ञांनी वेगवेगळ्या जे काही वेगवेगळ्या शास्त्रज्ञांच्या माध्यमातून माहिती आपल्याला मिळाली. या पृथ्वी तलावरती असलेली जी काही वेगवेगळे बरेचसे म्हणजे त्यामध्ये मी मागच्या काही दिवसापूर्वी पाहिलं की पृथ्वी तलावरती ज्यांनी ज्यांनी वेगवेगळे शोध लावले ते देखील त्या ठिकाणी ठेवून ते आपल्या पिढीला दाखवण्याचं प्रदर्शन केलं. आणि याही पलीकडे जाऊन एक सोनीगरा म्हणून एक उद्योजक आहेत, ते देखील देहू शहरामध्ये एक चांगली अशाच पद्धतीनं मोठं हायस्कूल उभं करतायत. ते देखील आपण एक दिवस विद्यार्थ्यांना पुढच्या काही दिवसात ते हायस्कूल पूर्ण झाल्यावरती त्या ठिकाणी देखील आवर्जून पाहायला नेऊ किंवा आपल्या शिक्षकांना देखील त्या ठिकाणी नक्कीच घेऊन गेलं पाहिजे. मगाशी मनोगत व्यक्त करताना सरांनी जो काही उल्लेख केला की आमची MS 50 आहे, 50 49 आहे, MH 50 ही आमची व्हॅन आहे. आपल्याला MH 14ची व्हॅन जर मिळाली तर अधिक सोयीस्कर होईल. मी तुम्हाला आज विश्वासानं सांगतो की तुम्ही जो काही संकल्प घेऊन या संपूर्ण आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांकरता विद्यार्थिनींकरता एक चांगल्या पद्धतीनं जनजागरण किंवा विज्ञान हे आपण आपल्या पिढीकरता पोहोचवण्याचं काम करताय, याकरता तुम्हाला जी कुठली व्हॅन लागेल ती व्हॅन देखील देण्याची जबाबदारी माझी असेल. शेवटी आपण हे कार्य करत असताना पुन्हा एकट्या कुटुंबाकरता करत नाहीये, तर मावळ तालुक्यातील जवळपास 22 ते 23 हजार विद्यार्थ्यांकरता करताय याची देखील मला जाणीव या माध्यमातून आज होतीये. आणि आपण ज्यावेळेला 20-22 हजार विद्यार्थ्यांपर्यंत या आपली कल्पना किंवा आपण जे काही फिरत्या व्हॅनच्या माध्यमातून प्रयोगशाळा ही सादर करताना त्यांना ज्ञान देणार आहात, त्यामध्ये मला देखील कुठंतरी सहभाग होताना समाधान वाटेल. मी पुन्हा एकदा आपल्या संस्थेचे खूप खूप आभार व्यक्त करतो, त्यांच्या वाटचालीला शुभेच्छा व्यक्त करतो.
MAVAL VARTA YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.